रानमून होत्या. काय करतील त्या बाया? या 1500 रुपयानं 5000 वर का पोटं भरता? शेतकरी खड्ड्यात जातोय, ऐकलं का? आणि एक नंबर दोन वाला वरे जातोय, तर शेतकऱ्यानं काय करावा? दारूबंदी करा बस. बायाच्या काय रे हालायची, ऐका का? बायांच्या काय रे हालायची. आणि दारूबंदी करा, शेतकऱ्याला मदत करा. हे सेल टॅक्स जर आहे ना, तर हे शेतकऱ्यावरच काढता येते. अशी आणि सोयाबीन आता यंदा 6000च बिल्ला, त्याचा सुन्ना बोबडा आहे. त्यात जातोय शेतकरी, काहीच फायदा नाही शेतकऱ्याचा. अख्खं मटेरियल महाग, बी महाग, औषध महाग, आणि शेतकऱ्याला काहीच नाही. त्याला रोज भाजी काम करा तरी पोट भरते त्याचं. हा, काय करावा शेतकऱ्यानं? हे मंत्री लोक काही सब निधी देत आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं. 3 लाखाचं नुकसान झालं तरी आमच्या देवकर आप्पाली वावरात आणला तरी आमच्या देवकर आप्पा काहीच दिलं नाही. आमले आता 20 हजाराचं भेटलं तर काय मागू आमना आता? 6000 क्विंटल तर आमले बी सात आठ पाहिजे. 10,000 तरी द्या. नाही खरंच ना, शेतकऱ्याला सर बोलवा काय? शेतकऱ्याची घरी माटी बोलायची या भारतामा. हा, सोन्याले भाव, दागदागिन्याले भाव, तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सगळ्या गोष्टीले भाव ना, शेतकऱ्याला काही लोटायचा वा? नाही तर मी येते तरी बोलायले. दारूबंदी बी करा, दारूबंदी बी करा. बायांले गैरा त्रास आहे, नवरे माणसं मरी जाता दारूवरून, बारण क्या होते आहे. हा, आवडू आवडू मुलं टाकी जातात बाया, दारूच्या चोक माणसं मरी जातात, बाया रानमून होत्या. काय करतील त्या बाया? या 1500 रुपयानं 5000 वर का पोटं भरता?